नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयी बोलू काही चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत संत्रा झाडाची छाटणी आणि वाकवणे प्रत्यक्ष माझ्या शेतातून. आम्ही आता छाटणी आणि झाडांना वाकवणे हे सुरू केलं आहे आणि मी तुम्हाला प्रत्यक्ष ते दाखवणार आहे, कारण छाटणी आणि वाकवणे ह्या दोन सोप्या पण परिणामकारक तंत्राचा वापर प्रत्येक शेतकऱ्यांनी जरूर करावा. जनरली पूर्वी तरी असं रेग्युलरली कोणी छाटणी आणि वाकवणे हे करत नसे, तर छाटणी तर अगदी पहिल्या वर्षापासून करायला पाहिजे आणि वाकवणे 2 वर्षाची झाडं झाल्यानंतर ही क्रिया पण रेग्युलरली करायला पाहिजे. तर आज आपण प्रत्यक्ष शेतातून हे बघणार आहोत. तर अशाच अनुभवावर आधारित व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा, कमेंट करा. तर आपण बघूया छाटणी. तर छाटणी का महत्त्वाची आहे? आपलं झाड तर छान वाढतं आणि पावसाळ्यात तर छान पालवी फुटते आणि छान मोठं म्हणजे चांगलं वाढतं, तरी पण छाटणी का महत्त्वाची आहे? तर काय असतं, जसजसे झाडं वाढतात तसतशा फांद्या दाट होतात. त्यामुळे काय होतं की आतल्या भागाला प्रकाश, हवा मिळत नाही, त्यामुळे कधीकधी रोग किंवा कीड पण वाढू शकते. छाटणी केल्याने काय होतं, झाड खुलं होतं आणि अधिक नवीन फांद्या फुटतात आणि झाड छान डेरेदार संतुलित वाढतं. आणि काय असतं की आपण एक फांदी कापली की तिथे 3 फांद्या फुटू शकतात. त्यामुळे काय होतं की जेव्हा झाड फळावर येतं तेव्हा उत्पादन पण वाढू शकतं. म्हणजे छाटणी म्हणजे फक्त फांद्या कापणं नव्हे, तर काय आहे, झाडाला योग्य आकार देणं. आता आपण फांद्या तर कापल्या म्हणजे त्याला मोकळा श्वास द्यायचा प्रयत्न तर झाला आपला, पण मग वाकवणं का गरजेचं आहे? तर वाकवणं यासाठी गरजेचं आहे की सरळ जाणाऱ्या फांद्यावर फळं कमी येतात, त्या वाकवल्या तर झाड बाजूला पसरते आणि हार्मोनल बदलामुळे बाजू कच्च्या कळ्या फुटतात, फांद्या वाढतात आणि त्यामुळे काय होतं की फुलधारणाही वाढते. त्यामुळे झाड गोलसर डेरदार बनतं आणि जास्त उंच वाढत नाही, त्यामुळे फळं तोडायला पण सोपं पडतं, तोडणी पण आपण इझिली करू शकतो. खूप उंच झाड झालं की मग ते सीडी लावा, हे करा, तर असं आपण रेग्युलर कटिंग आणि वाकवणं केलं तर झाड खूप उंच वाढत नाही, आपल्याला भरपूर म्हणजे उत्पादन पण वाढतं आणि तोडणीलाही ते सोपं पडतं. आता तुम्ही म्हणाल की छाटणी आणि वाकवणं हे आवश्यक आहे, पण कधी करावं? तर त्याचा योग्य हंगाम असतो.
छाटणी आणि वाकवणं केव्हा करावं? पावसाळ्यानंतर किंवा हिवाळ्याच्या सुरुवातीला करणं उत्तम, कारण त्यावेळेस काय असतं, झाड विश्रांतीत असतं आणि ही कामं केल्याने काय होतात, त्यावेळेस नवीन फुटवे जे असतात ते स्ट्रॉंग येतात आणि निरोगी येतात. म्हणून नेहमी छाटणी पावसाळ्यानंतर आणि किंवा हिवाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत आपण छाटणी आणि वाकवणे करणं आवश्यक आहे. आता छाटणी आणि वाकवणे हे आवश्यक आहे, पण ते करताना आपण आपल्याला काही काळजी पण घेणे आवश्यक आहे. तर काय असतं की छाटणीसाठी आपण जी कात्री वापरतो ती धारदार असावी आणि छोट्या छोट्या फांद्या कापल्या तर एवढं काही नसतं, पण जर तुम्ही जाड फांदी कापत असाल तर काय करावं लागेल तिथे, म्हणजे बोर्डो पेस्ट लावा. त्यामुळे काय होतं की इन्फेक्शन होत नाही आणि वाकवत नाही, पण अगदी छान हळूवार दाबून करायची. तुम्ही बघू शकता ते आता बघा किती हळूवार ते वाकवत आहे, तर नाहीतर फांदी तुटू शकते. आणि खूप मोठ्या फांद्या जास्त वाकवू नका, थोड्याशा हार्ड झालेल्या फांद्या असेल त्या जास्त वाकवू नका. तुम्ही बघू शकता की छाटणी आणि वाकवल्यानंतर झाड बघा किती छान मोकळं झालेलं आहे आणि आता आतल्या झाडांना पण प्रकाश मिळतोय. त्यामुळे काय होईल की नवीन फांद्या फुटतील आणि पुढील हंगामात त्या झाड अजून छान डेरेदार होईल आणि जेव्हा म्हणजे संत्र्याचं किंवा बहार येईल तेव्हा जास्त फुलोरा येईल आणि परिणामाने जास्त उत्पादन पण मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीही तुमच्या झाडावर छाटणी आणि वाकवणं करून बघा. योग्य पद्धत अवलंबली तर झाडं मजबूत, निरोगी आणि उत्पन्न दुपटीने वाढू शकतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि असाच आणखी प्रत्यक्ष अनुभवावर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.